उद्या आहे नागपंचमी आणि मी इथे हळदीची पानं काढायला आली आहे. नागपंचमीला हळदीची पानं का, याचं उत्तर तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्कीच मिळेल, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. नागपंचमीला सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये पातोळ्या केल्या जातात. तर आज आहे नागपंचमी आणि आज मी बनवणार आहे पातोळ्या. इथे माझ्या सासरी आज मोदकांचा नैवेद्य बनवला जातो, पण माझ्या माहेरी आज पातोळ्या बनवल्या जातात. त्यामुळे इथेही मी दरवर्षी नागपंचमीला थोड्या तरी पातोळ्या नक्की बनवते, कारण मोदक तर आपण गणेश चतुर्थीला देखील बनवतो. तर मी इथे खोबरं आणि गूळ किसून घेतलाय. तोपर्यंत आपण मोदकाच्या पारीसाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलंय. त्या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं. तेलामुळे पारी मऊ होते. त्यानंतर त्यात चवीपुरती साखर टाकायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यात तांदळाचे पीठ थोडे थोडे टाकून चांगले ढवळून घ्यायचे. चांगले ढवळल्यामुळे त्यात गुठळ्या तयार होणार नाहीत आणि मोदक बनवताना फुटणार नाहीत. पिठाने सर्व पाणी शोषून घेतल्यानंतर वाफ यायला लागली की गॅस बंद करायचा. त्यानंतर हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आणि सारणाची तयारी करायची. तर सारणासाठी गॅसवर मी हे भांडं तापत ठेवलंय. तापलेल्या कढईत प्रथम गूळ टाकला. गूळ विरघळेपर्यंत चमच्याने सतत हलवत राहायचं. मोदक किंवा पातोळ्यांसाठी आपण चिक्कीचा गूळ सोडून कोणताही गूळ घेऊ शकतो. पातोळ्या मला फार आवडतात. तर तुमच्याकडे नागपंचमीला कोणता नैवेद्य बनवतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता यामध्ये खोबरं घालायचं आणि चांगलं एकजीव करून परतत राहायचं. मोदकाचं सारण तुम्ही जर अशा प्रकारे बनवलात तर खूप कमी वेळात सारण बनवून तयार होतं. सारण चांगलं सुकेपर्यंत परतत राहायचं, त्यामुळे सारण खूप दिवस टिकतं. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं.
तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यात तुम्ही आवडीनुसार सुकामेवा देखील टाकू शकता. आता गॅस बंद करायचा, पण दोन महत्त्वाचे पदार्थ त्यात टाकायचे आहेत आता. तर यात मी जायफळ किसून टाकलाय आणि वेलची पूड टाकली आहे. वेलची आणि जायफळमुळे सारणाला छान सुवास येतो आणि चवही छान लागते. तर इथे मोदकाच्या पारीसाठी लागणारे पीठ आई मळतायत. थोडं गरम असतानाच पीठ आपल्याला हे मळून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार पाण्याचा हात लावून मऊसूत असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. पिठात अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, नाहीतर मोदक फाटू शकतात. पीठ चांगले मळून झाल्यानंतर त्यात तेल लावून पीठ परत मळून घ्यायचे. मोदकाच्या पारीचे पीठ चांगले मळलेले असेल तर मोदक वळायला सोपे जातात आणि वळताना फुटत देखील नाहीत. तसेच पातोळ्यांचे देखील असते. तर या मोदक पात्राच्या तळालगत थोडे पाणी घ्यायचे आणि मोदक ठेवायच्या जाळीवर ही केळीची पानं पसरून घ्यायची. हीच मोदक पात्र आपण पातोळ्यांना देखील वापरणार आहोत. पातोळ्या बनवण्यासाठी पोलपाटावर एक हळदीचे पान घ्यायचे व त्याला तेल लावून घ्यायचे आणि त्यावर पानाच्या आकारानुसार पिठाचा गोळा ठेवून थोडा थापून घ्यायचा. गोळा थोडा थापून झाल्यानंतर पटकन होण्यासाठी त्यावर लाटणे फिरवून घ्यायचे. लाटणे फिरवल्यामुळे पातोळ्या छान एकसारख्या व पातळ होतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही लाटणे फिरवून घेऊ शकता. थापण्यापेक्षा लाटणे फिरवल्यामुळे पातोळ्या पटकनही होतात. आता यामध्ये सारण भरून घेतले. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताने पातोळ्या चिकटवून घ्यायच्या. तर ही बघा आपली पातोळी तयार झालेली आहे. त्यानंतर मी इथे लागणारा नैवेद्य म्हणजे मोदक बनवून घेतले. प्रत्येक ठिकाणच्या सणांच्या पद्धती आणि परंपरा वेगवेगळ्या असतात, परंतु उत्साह मात्र तितकाच असतो.
तर इथे मी मोदक आणि patolya 15 मिनिटं वाफवून घेतल्या. तोपर्यंत घरच्या नागोबाची पूजा करून घेतली. नैवेद्य जसे वेगवेगळे त्याचप्रमाणे नागाची पूजा देखील वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. तर इथे माझ्या सासरी पळीवर असलेल्या नागाची पूजा केली जाते, तर माझ्या माहेरी नागाच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. तर या काही रानातील वनस्पती आहेत, त्या पूजेसाठी वापरल्या जातात. nagpanchami हा श्रावण महिन्यातील पहिलाच सण असतो. या दिवशी आपल्या भावांसाठी नागदेवतेकडे प्रार्थना केली जाते. तर अशा प्रकारे आमची नागपंचमीची नागाची पूजा संपन्न झाली. त्यानंतर आमच्या छोट्या मंडळींनी देखील नागदेवतेला नमस्कार केला. घरात कोणतीही पूजा असली तरी हे दोघं मात्र डोकं टेकून नमस्कार करतात. तर ही माझ्या माहेरच्या नागोबाची पूजा केलेली आहे. हा माहेरचा फोटो आहे. त्यानंतर आम्ही देवाला मोदकांचा नैवेद्य दाखवला. तर आज देखील या गोमाता जेवणासाठी आलेल्या आहेत.
श्री आणि त्रिशिकाला हे फार आवडतात, ते असे त्यांना हात लावत आहेत. यांचा देखील आम्ही आशीर्वाद घेतला. त्यानंतर मी या पातोळ्या सोलून खाल्ल्या. अगदी माहेरची आठवण झाली. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.